आहे अभूतपूर्व अनुभव आम्ही बैठक आयोजित याच्यासाठी केली आहे की आता सगळ्या कार्यकर्चा समन्वय तर झालेलाच आहे इकडे आम्ही एक एक यंत्रणा कशी आपण इलेक्शनमध्ये काय काय करायला पाहिजे याच्या सध्या त्यांच्या काही सूचना आणि आमच्या काही सूचना असं मिळून आजपासून लोकांना ते आराखडा तयार आर करून मग तिथून पुढे कामाला लागतील तसं तर आमचा राऊंड झाला आहे सर्वे विद्यमान आमदार आणि माजी आमदार सर्वांचा एक एक राऊंड झालेला आहे तर एक समन्वय म्हणा गेट टुगेदर तो म्हणा जसं आज ईद मिलाप आहे तसं आमच्या कार्यकर्त्यांचा मिलाप आहे पण हे पहिल्यांदा होतं का कारण जे कार्यकर्ते नेते एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका लढायचे ते आज पहिल्यांदा ते एकमेकांच्या कुर्च्याला कुर्ची लावून बसतात हो आता हे आम्ही आमची युती आहे ना त्याच्यामुळे वरती दिल्लीत आणि राज्यामध्ये जशा तुमच्या लावून बसणार तसे आम्ही पण बसणार आता राष्ट्रवादी काँग्रेस होतं शिवसेना होतेसोबत मनसे देखील होते त्याचा पाठिंबा दिलाय बीड जिल्ह्यात कसं पाहता या पाठिंब्याकडे स्वागत आहे पण काय वाटतं की इतके सगळे पक्ष एकत्रित आल्यानंतर जी ताकद तुम्ही बघताय ती कशी दिसते तुम्हाला कारण यापूर्वी नैसर्गिक शिवसेना आणि भाजप याच्यावर आता मी फार भाष्य नाही करणार पण नक्कीच याची ताकद वाढलेलीच असणार आहे आणि हे विषय वेगळा आहे हा लोकसभेचा विषय आहे लोकसभेमध्ये एक असा चेहरा लागतो जो चेहरा या सगळ्यांना एकत्र बसवू शकतो एकत्र बांधू शकतो कारण लोकसभेची निवडणूक ही वेगळी असते या सगळ्यांच्या मुद्द्याच्या पार असते तर ते करण्यात बऱ्यापैकी यश आम्हाला आलेलं आहे सर्वजण एका मुखाने या लोकसभेच्या विजयाच्या दृष्टीने कामाला लागते ला आहेत विजय तर निश्चित आहे आता किती ताकद वाढेल मिळेल चार जूनला बऱ्यापैकी त्याच्यावर सगळ्यांना कळेल की काय काय आम्हाला फायदा या सगळ्या गोष्टीचा झालेलं आहे मराठा आरक्षणावर सरकारनं तात्काळ निर्णय घेतला मी उमेदवारी माघारी घेतो असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय मराठा आरक्षण सर मला याच्यावर काही टिप्पणी करायची नाही कारण याच्याविषयी काय बोलायचं ते मी सभेत बोलू